वा वा वा, एकच नंबर आपला सत्यनारायणाचा प्रसाद तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, छान असा मऊ आणि लुसलुशीत प्रसाद तयार झालेला आहे. अशा टिप्स कोणीही सांगितल्या नसतील, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका.
नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता लागला आहे श्रावण महिना आणि श्रावण महिन्यामध्ये आपल्या महादेवाला आपण प्रसाद करतो किंवा सत्यनारायणाला प्रसाद करतो. तर आज मी खास मस्त रव्यापासून प्रसाद बनवणार आहे. तर बघा, इथं मी साहित्य घेतलेलं आहे. तर इथं बघा, प्रसादासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. तर इथं मी एक वाटी रवा घेतलेला आहे. तर त्याच मापाने एक वाटी साखर घेतलेली आहे. इकडे अर्धी वाटी मी तूप घेतलेले आहे. तुम्ही तूप जास्त कमी करू शकता. आणि ह्याच वाटीने मी अडीच वाटी दूध घेतलेलं आहे. इकडे चारोळ्या घेतलेल्या आहेत, मनुका घेतलेल्या आहेत, काजू घेतलेले आहेत आणि बदाम. हे मी सगळं आवडीनुसारच घेतलेले, तुम्ही तुमच्या आवडीनुसारच घ्या. तर चला मग आता आपण सुरुवात करूया.
तर बघा, इकडे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे गरम करायला. कढई छान अशी गरम झालेली आहे आणि आता आपण रवा घेतलेला आहे. रवा छान असा भाजून घ्यायचा आहे आणि रवा मी बारीकवाला घेतलेला आहे, मीडियम साईजमध्येच. तर रवा जास्त असा भाजायचा नाही, नॉर्मल गरम करून घ्यायचा आहे. जास्त कलर पण चेंज नको व्हायला, असा मध्यम भाजून घ्यायचा आहे. तर असं कंप्लीट 10 मिनिट मी असंच ढवळत राहणार आहे आणि असंच भाजून घेणार आहे व्यवस्थित. आणि गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे, कमी गॅसवरतीच छान भाजायचा आहे मस्त. तर बघा, मी अशा प्रकारे आता 5 मिनटं झालेले आहेत आणि छान असा रवा गरम झालेला आहे आणि कलर बिलकुल चेंज झालेला नाही, बघू शकता तुम्ही. तर अजून परत 5 मिनटं मी अशाच प्रकारे भाजून घेते. आता छान असा भाजला गेलेला आहे. आता आपण याच्यात तूप ॲड करू आता. तर बघा, मी इथं तूप घेतलेलं आहे अर्धी वाटी. तर आता मी 1 चम्मच तूप टाकणार आहे, बाकीचं नंतर टाकायचं आहे. आता या तुपामध्ये अजून परत 2 मिनटं रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत छान असा वास येत नाही तोपर्यंत भाजतच राहायचं आहे. तर तुपामध्ये सुद्धा मी आता 2 मिनटं छान असं गरम करून घेणार आहे. आणि सत्यनारायणाचा प्रसाद जसा मऊ लुसलुशीत राहतो तसाच आपल्याला प्रसाद आता करायचा आहे. तर बघा, मी आता जे राहिलेलं तूप होतं ते सुद्धा पूर्ण आता ॲड करून घेते आणि अजून परत 1 मिनटं मी असं मिक्स करून घेते. तर बघा, छान असा रवा आपला भाजला गेलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि तूप पण छान असं सुटलेलं आहे मस्त.
छान असं गरम झालेलं आहे. आता आपण याच्यात दूध टाकायचं आहे. तर आपण ज्या वाटीने रवा घेतला होता मी त्याच वाटीने दूधसुद्धा घेतलेले आहे. तर एक वाटी रवा होता तर अडीच वाटी मी दूध घेतलेले आहे. दूध थोडं जास्त घेतलेलं आहे आणि दूध मी असं कोमट करून घेतलेलं आहे. अगोदरच कोमट करून ठेवलेलं होतं आणि आता थोडं थोडं दूध त्याच्यात टाकायचं आहे. एकदमच नाही टाकायचं, हळूहळू टाकायचं आहे आणि असं ढवळत राहायचं आहे. बघू शकता तुम्ही छान असा दूध आणि रवा छान असा मिक्स झालेला आहे मस्त. अशाच प्रकारे मी आता थोडं थोडं करून सगळं दूध ॲड करून घेणार आहे. आपण याच्यामध्ये पाणीचा वापर बिलकुल करणार नाही, पूर्ण दुधाचाच वापर करायचा आहे. तर मी पूर्ण दूध टाकून दिलेलं आहे आणि आता परत 2 मिनटं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत दूध रवामध्ये मिक्स होत नाही तोपर्यंत असं ढवळत राहायचं आहे. तर बघा छान असं दूध पूर्ण रव्याने शोषून घेतलेलं आहे मस्त, बघू शकता तुम्ही. आता परत मी 2-3 मिनटं असंच ढवळत राहणार आहे. जोपर्यंत रवा कढईला सोडत नाही तोपर्यंत असंच ढवळत राहायचं आहे आणि गॅस एकदम कमी ठेवायचा आहे, जास्त फुल नाही करायचा आहे गॅस. तर बघा छान असा रवा अलगद वरती येतोय, मस्त कढईला सोडतोय, म्हणजे आपला रवा प्रसादासाठी तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारे मी 2 मिनटं ढवळून घेतलं छान आणि बिलकुल बघा खाली छान असं तूप सुटलेलं आहे मस्त. जोपर्यंत तूप सुटत नाही तोपर्यंत आपल्याला असंच ढवळत राहायचं आहे. तर एकच नंबर झालेला आहे आपला रवा, छान फुललेला आहे. आता आपण याच्यात साखर ॲड करणार आहोत. तर 1 वाटी साखर घेतलेली मी, तर साखरसुद्धा छान अशी मिक्स करून घ्यायची. आणि आता श्रावण महिना सुरू झालेला आहे, तर भरपूर महिलांनी नवस कबूल केलेला असतो किंवा सत्यनारायण कबूल केलेला असतो महादेवाला, आणि आपण या महिन्यामध्ये प्रसाद करतोच. त्याच्यासाठी आज स्पेशल सत्यनारायणाचाच प्रसाद बनवते मी. तर साखरसुद्धा छान अशी मिक्स झालेली आहे, बघू शकता तुम्ही, छान असं पाणी सुटलेले साखरेला. आता याच्यामध्ये आपल्याला मनुका ॲड करायचे आहेत आणि मनुका मी अगोदरच टाकलेले आहेत. आता 1 मिनटं छान अशा मनुकासुद्धा मिक्स करून घ्यायच्या आहेत. बघा किती छान असं तूप पण सुटलेलं आहे मस्त. तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसारच घ्या, कमी अधिक, कारण मी मीडियमच थोडं घेतलेलं आहे. तर बघा छान असं कलरही चेंज झालेलं आहे नॉर्मल.
आता आपण जे साहित्य घेतलेलं होतं बदाम, काजू, तर ते सुद्धा ॲड करायचे. तर इथं बघा काजू घेतलेले आहेत, बदाम घेतलेले आहेत आणि चारोळ्या घेतलेल्या आहेत मी. तर त्यासुद्धा अजून परत 1 मिनटं छान अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. तुम्ही काजू आणि बदाम तुपामध्ये तळून घेतले तरी चालतील, नाही तळले तरी चालतील. मी काही तळलेले नाही आहेत, मी असेच टाकलेले आहेत. तर आपला सत्यनारायणाचा प्रसाद तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, एकच नंबर आणि मऊ आणि लुसलुशीत झालेला आहे मस्त. छान असं तूप पण सुटलेलं आहे. आणि आता मी याच्यामध्ये वेलायची आणि सूटचे पावडर टाकणार आहे. मी अगोदर तुम्हाला दाखवायचं विसरलेली होती, तर आता मी परत ते पण टाकणार आहे, सूट आणि वेलायची. त्याच्यामुळे काय होतं की फ्लेवर छान येतो मस्त आणि चवी छान येते. तर बघा अशा प्रकारे 1 मिनटं मी छान असं मिक्स करून घेते, कारण आपला आता प्रसाद तयार झालेला आहे मस्त. आता तुम्हाला एका वाटीत मी काढून दाखवते. तर बघा किती छान असा मऊ आणि लुसलुसीत दिसतोय, बघू शकता तुम्ही. दिसायलाच एवढा सुंदर दिसतोय, तर खायला किती सुंदर असेल. तर अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा सत्यनारायणाचा प्रसाद करून बघा. आता याच्यावर मी थोडं तुळशीचं पान ठेवते. तुम्ही तुपामध्ये बी टाकलं ज्यावेळेस आपण रवा भाजतो त्यावेळेस तरी चालेल. तर अशा प्रकारे आपला प्रसाद तयार झालेला आहे मस्त.
तर कसा वाटला आजचा प्रसादाचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.